हॅलो, तर पुस्तक प्रकाशन सोहळा. आपण आधीच्या व्हिडिओत पाहिलं की पुस्तक निर्मिती कशी झाली, आता पुस्तक प्रकाशन सोहळा. तर पुस्तक प्रकाशन सोहळा करायची तारीख 7 मार्च अशी ठरली, अर्थात महिला दिनाच्या पूर्व संध्याकाळी. मग त्याआधी सगळ्यांना निमंत्रण पत्रिका द्यायचं ठरलं. मग निमंत्रण पत्रिका छापल्या, त्या छापून माझ्या ताब्यात आल्यानंतर त्या प्रत्येकाला दिल्या. अगदी माझ्या डिपार्टमेंटमधल्या HODंपासून, डिपार्टमेंटमधल्या प्रत्येक शिक्षकांपासून ते प्रत्येक अगदी आमचे नातेवाईक असतील किंवा बाबांचे काही मित्रमैत्रिणी असतील, आईचे काही डॉक्टरच्या असोसिएशनमधले काही मैत्रिणी असतील, आमच्या हॉस्पिटलमधले काही लोक असतील, त्या सगळ्यांना ते दिलं आणि एक छान असा प्रकाशन सोहळा करायचं ठरलं. अगदी माझ्या जवळचे म्हणजे माझ्या DD शिंदेतले काही शिक्षक असतील किंवा मी जो शॉर्ट फिल्मचा कोर्स केला होता त्यातले काही शिक्षक असतील किंवा अगदी मला मुलगी मानणाऱ्या माया काकू आणि अर्थात डॉक्टर काका, शरद काका, हिमांशू स्मार्ट सर, या सगळ्यांना ते द्यायचं ठरलं. प्रत्येकाच्या घरी जाऊन ते मी देऊन आले. प्रत्येकाची एक लिस्ट काढली होती सुरुवातीला, कुणाकुणाला काय काय द्यायचं. बरं, काही काही जणांना ते ऑनलाईन पाठवलं होतं, काही काही जणांना प्रत्यक्षात हार्ड कॉपी देऊन आले होते. तर अशा सगळ्या गोष्टी होत्या. त्या एकदा का त्या निमंत्रण पत्रिका सगळ्यांकडे पोहोचल्या की मला जरासं हायसं वाटलं. मग मी वाट बघत होते पुस्तक प्रकाशनाची आणि 7 तारीख उजाडली. 7 तारखेला मी काय डिपार्टमेंटला गेलेच नाही, कारण अगदीच 5च वाजता कार्यक्रम होता म्हणल्यावर डिपार्टमेंट 6ला सुटतं, मग मला जाता येणं शक्य नव्हतं. मग मी त्या दिवशी सुट्टी घेतली. मग असं करत करत अख्खा दिवस त्या ह्याच्यात घालवला आणि त्यानंतर संध्याकाळी एक साधारण 5-5:30 पर्यंत मी हॉलवरती पोहोचले. मी हॉलवर पोहोचल्यावर तिकडच्या काही प्रकाशकांनी किंवा तिथल्या काही सहकाऱ्यांनी किंवा ज्यांनी तो आयोजित केला त्या सगळ्या लोकांनी ह्याच्यासाठी तयारी सुरू केली होती. मी गेल्यावर मला काही हातभार पण लावू दिला नाही. मला कुठेतरी थोडंसं असं वाटलं मनातनं की अरे आपण पण हातभार लावायला पाहिजे होतं, पण त्यांनी काही मला करू दिलं नाही. मागे फ्लेक्स लावला होता मोठा, ऋतुजा आरती बडवे लिखित टॉवेल आणि इतर एकांकिका प्रकाशन सोहळा असं होतं. हा, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आरती बडवे कोण आहे, तर माझ्या आईचं नाव आहे आरती सुहास बडवे. मी शक्यतो काही ठिकाणी किंवा अगदी कागदोपत्री सुद्धा बऱ्याचदा माझ्या आईचं नाव लावते, कारण जसं प्रत्येकजण वडिलांचं नाव लावतो तसंच मीही आईचं नाव लावते.
मग तसं ते फ्लेक्स वगैरे तयार झाला, खुर्च्या वगैरे मांडून झाल्या, लोक यायला लागली आणि मग मी त्यांना बसवलं वगैरे. मग माया काकू, शरद काका, हिमांशू स्मार्ट सर सगळे आले. त्यांना एका हॉलमध्ये फॅन वगैरे लावून कॉफी चहा वगैरे विचारण्यात आलं, त्यांना तिथे बसवलं होतं. मग अर्थात माझे आईबाबा आले. आईबाबांना पण त्यांना तिथे त्यांच्याशी गप्पा मारायला मी अर्थात नेऊन बसवलं होतं. मग त्यानंतर तो कार्यक्रम सुरू झाला. सुरुवातीला मनोगत वगैरे झाली. मी पण एक थोडंसं मनोगत व्यक्त केलं की आजोबांचा वारसा असा असा पुढे चालवायचा आहे म्हणून हे सगळं चाललेलं आहे. मला खूप आनंद झाला की माझं पुस्तक प्रकाशन करण्यासाठी सगळ्या लोकांनी खूप मेहनत घेतली, यासाठी त्यांना मनापासून धन्यवाद वगैरे सगळं सगळं असं झालं. आणि त्यानंतर बऱ्याच बायकांचे, ज्यांनी कर्तृत्ववान महिला आहेत, त्यांनी काहीतरी त्यांच्या क्षेत्रात केलं, त्या सगळ्या महिलांचे सत्कार करण्यात आले. आणि मग माया काकूंचं, शरद काकांचं, हिमांशू स्मार्ट सरांचं टॉवेल या आणि इतर एकांकिका या पुस्तकाविषयीचं एक थोडंसं मनोगत, थोडीशी मतं व्यक्त करण्यात आली त्यांची. आणि त्यानंतर अध्यक्षीय समारोप होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. पण तो कार्यक्रम तासा दीड तासात अगदी आटोपशीर आणि व्यवस्थित झाला होता. त्यामुळे सगळे खुश होते, कुणाचंही भाषण बोर झालं नाही किंवा आपण जे म्हणतो ना की उगाचच लांबलचक पल्लेदार वाक्य असं काही झालं नाही. अगदी छान थोडका मोजका कार्यक्रम झाला आणि त्या ह्याच्यात त्या आनंदात मी ती रात्र मस्तपैकी छान घालवली. तर असा होता एक पुस्तक प्रकाशन सोहळा. सुरुवातीला थोडंसं वाटत होतं की काय स्वतःचं कौतुक करायचं, पण मग नंतर आजोबांचा वारसा पुढे चालवायचा हे कळल्यावर मग म्हटलं ठीक आहे, काही का होईना प्रयत्न करूया. आणि मग त्यावेळी ठरवलं की एवढंच नाही तर आणखीन बरीच पुस्तकं मला लिहायची आहेत. सो असं झालं आणि तो दिवस संपला. पण तो अविस्मरणीय दिवस माझ्या आयुष्यभर लक्षात राहील. आणि यासाठी ज्या सगळ्या लोकांनी खूप मेहनत घेतली आहे, म्हणजे ते प्रकाशक असतील, ते प्रकाशन संस्था असतील, त्यांचे सहकारी असतील किंवा त्यांचे कोणी बॉस असतील, त्या सगळ्यांना माझे मनापासून धन्यवाद आहेत, कारण त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम शक्य होऊ शकला. त्यामुळे पुन्हा भेटू पुढच्या नवीन विषयात. तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय.